लहान बालक असतील की ज्यांना पाहून परमार्थ ज्ञानोबारायांनी जो ज्ञानदेवे रचिला पाया किंवा इवलेसे रोप लाविले द्वारी त्याची, आणि ही जी लहान लहान वारकरी संप्रदायाच्या रस्त्याने ही जी पावलं पडतायत ना, तो मोगरा फुलला, मोगरा फुलला. विठ्ठल. म्हणून आजच्या सातव्या दिवसाची सेवा आटोपत ठेवूया, कारण ऑलरेडी 10:30 वाजलेले आहेत. आता अर्ध्या तासात किती कीर्तन करायचं असं मलाही प्रश्न पडलाय. 12 वाजले तरी चालतात? चालतात काय? दुखल्या नाही ना घेणार? फराळ झाला काय? मला बोलवलं नाही. तुकोबाराय म्हणतात, अद्वैती तू माझे नाही समाधान, गोड हे चरण सेवा तुझी करुणी उचित देई हेची दान. आजचा दिवस कशाचा आहे? काय होतं? सेवा केली म्हणजे मागावं. मागणाऱ्याचे तीन प्रकार आहेत. एक थोडीशी सेवा करतो आणि भरपूर मागतो तो एक आहे की नाही? घरात बाई आली का मला इकडून तिकडून कपडा फिरवला, झाडू मारला की अपेक्षा जास्त असते. आपण संतांकडे जातो, 100-200ची फळं नेतो आणि त्यांनी आपल्याला करोडपती व्हावा असा आशीर्वाद द्यावा म्हणजे आपलं मागणं अतोनात आहे. मागणाऱ्याचे अनंत प्रकार आहेत, पण आपली महाराज आपली पात्रताच नाही. एक तर देवाची सेवा करावी ही आपली पात्रता. तुम्ही म्हणाल आम्ही काय करतो असा प्रश्न पडेल ना तुम्हाला. आता सगळे तुम्ही काय करता? देवाची सेवा करता का? करता ना? हा, मग देवाची सेवा करता, मग देव तुम्हाला काही देतो? कारण तुम्ही एक तर देवाची जी देवाकडे गेल्यानंतर देवाला काय मागावं हे सगळ्यात महत्वाचं आहे महाराज. तुम्ही एक तर देवाकडे जात नाही, तुम्ही एक तर संतांकडे सुद्धा जात. तुम्हाला संत म्हणजे कोण वाटतात माहिती का महाराज? इकडे बघा रे सगळ्यांनी, तुमच्या गावातलेच आहेत ना महिला मंडळ सगळे. मी रोज नाही ना, मी एवढी देखणी नाही, जरा बारीक आहे. पण मी काय म्हणते ते ऐका, है की नाही? हा. आपण एक तर संतांकडे जात, इथंच चाललं होतं ना महाराज, जात नाही, कारण आपल्याला संत कोणते आवडतात? टिळा टोपी माळा देवाचे गबाळ, वागवी ओंगळ पोटासाठी. जे देवाच्या नावाखाली आपलं पोट भरण्यासाठी धंदा करायला निघाले ते आपल्याला संत वाटतात. अरे दुधाची अंगी निघेता कलोनी, दह्याची अंगी निघेता कलोनी, दोन्ही समान. किंवा पृथ्वीची या पोटी हिरा गार दोन्हीसी समान मानू नये. महाराज, कोण आहेत संत? ज्या संतांकडे गेल्याच्या नंतर संतांना ओळखायचं कशावरून? कारण मागायचंय ना, देवालाही मागायचे, संतांनाही मागायचे. देवते संत, देवते संत निमित्त त्या वेगळे नाहीये. म्हणून देवही तेच आणि संतही तेच. मग गेले तुम्ही, तुम्ही एक तर गेले, तुम्ही एक तर देवाकडे संतांकडे जात नाही. जसं उदाहरणार्थ तुम्हाला एक तर स्वप्न पडतात का नाही महाराज? पडतात का? आता पडत असतील, कारण अजून लग्न साखरपुडा झालाय, आता लग्नाचा योग आहे, स्वप्न पडतात, है की नाही? तुम्हाला स्वप्न पडतात बरं, परमार्थातले पडतात का संसारातले? खरं सांगा महिला मंडळ, कशातले पडतात? परमार्थातले पडत? तसंच आहे, एक तर आपण देवाकडे जातच नाही आणि देवाकडे किंवा संतांकडे जर गेलो पण त्यांना आपण काय विचारतो? मला मुलबाळ होतील का? आता सध्याच्या घडीला मला बायको मिळेल का? याच्या व्यतिरिक्त आपण काही विचारत, साडी माडी बसायला गाडी याच्या पलीकडे आपली पात्रता मागण्याची काही नाही. पण संत म्हणतात संतांकडे जावं, त्यांच्या चरणावर श्री संताचिने माथा चरणावरी साष्टांग हे काही, आणि मग सेवा करावी संतांची, आणि सेवा केल्याच्या नंतर संतांना विचारावं काय कै मी उद्धार पावे. एक एक होऊ द्या. कै मी उद्धार पावे ना. तुम्ही विचारता असाल घरात संत आल्यावर, तुम्ही एवढं नक्की विचारता, मुलगा लग्नाचा राहिला कधी होईल जरा बघा. हात बीत बघता येत असेल तर बघा महाराज, 10 वर्ष झाली मुलाच्या लग्नाला, अजून पाळणा हलत नाही, जरा बघा. अरे पैसे पुत्र होती तरी का करावे लागेल, है की नाही? मग आपण एक तर देवाकडे जात, संतांकडे नाही. त्यांना काय विचारावं ही अक्कल आपल्या डोक्यामध्ये नाही. शुद्ध मराठीत अक्कलच म्हणतात ना. आता बुद्धी म्हणजे फार सासरी ब्राह्मणी भाषा, पण अक्कल आपल्याकडे अजिबात नाही. काय मागावं हे आपल्याला कळत नाही. एक तर मागूच नाही, मागणारा भिकारी असतो. मागणारा कोण असतो? कोण असतो? आणि पण कबीरदास महाराज म्हणतात, मागणारा तर भिकारी आहे, पण ज्याच्याकडे आहे आणि तो देत नाही ना, ज्याच्याकडे नाही, जो मागायला आलाय, जिला साडी नाही, जी गरीब आहे, ती तुमच्याकडे मागायला आली, मग ती भिकारी आहे, पण तुमच्याकडे कपाट भर आहे, तुम्ही देत नाही. तुम्ही असून कोण आहात? असून कोण आहे? फरक एवढाच आहे. जसं राजकारणी माणसं मागायला येतात, काय मग मोठे भिकारी, आपण छोटे भिकारी, फरक एवढाच आहे, है की नाही? अरे मागन से मोती मिले, मागन से कछु न मिले, बिन मागे मिले मोती. मागल्याने काहीच भेटत नाही, पण न मागता जर आपल्या दैवामध्ये असेल तर आपल्याला मोती मिळाल्याशिवाय राहत राहत नाही. म्हणून मागायचं जर असेल, अहो तुकोबाराय मागतात ना, जे तुकोबाराय म्हणतात मला काहीच नको, 125 अभंग तुकोबारायांची मागणी पर आहे. मग जे म्हणतात देवा माझ्या वडिलाची मिरासी का देवा तुझी चरण सेवा का, देव ज्या वेळेला म्हणतो मागं पुढं फिरतो, जसं मुलं मुलींच्या मागं पुढं फिरतात तसं तुकोबारायांच्या मागे देव मागे पुढे फिरत होता. काय करत होता देव? ऐका ना तुकोबाराय, अहो जरा थांबा ना, हाताला पकडून जरा थांबा ना, अहो काहीतरी मागा ना, काहीतरी मागा ना, अहो थोडं तरी काहीतरी मागा. देवा मोक्ष आम्हा घरी कामारी हे दासी होय सांगो ऐसी तुका, आम्हाला तुझा काय मोक्ष तुमचा देवा, तुम्ही दुर्लभची ठेवा, आम्हाला गरज नाही त्या मोक्षाची. पण जर मागायचंच, तुकोबाराय म्हणतात ना, किंवा नामदेवराय म्हणतात, मागणे ते तुझ प्रतिया हे देशील तरी पाहे पांडुरंगा, काय कर या संतासी निरवी हेची मज देई आणि तुझे काही मागणे ते तुझ मागो, देह भाव तुझ सांगो. जर मागायचंच असेल, देवाकडे गेलात, देवाची सेवा जर केलीच, भगवंताची एक तर आपण सेवा करत नाही. तुम्हाला वाटत असेल सकाळी आंघोळ केल्याच्या नंतर तुम्ही 2 मिनिटं टॉवेल लावून देवापुढे जाता, कपाळाला गंध लावता आणि तुम्ही नमस्कार करून येता, म्हणजे तुम्ही त्याच्यावर उपकार करता, अशातला काही भाग होत. अरे देवाची सेवा कशी करावी? अहो 5000 वर्ष जाऊन होता भगवंताला, 5500 वर्ष भगवंताला द्वापार युग संपूर्ण होता, पण त्याच्यानंतरही जी मीराबाई म्हणते, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगी, महलों में पली बन की जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन.